श्री स्वामी समर्थ. आज आपण उन्हाळी वालवणामधला तिसरा पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध असणारे पोह्यांचे पापड. आता हे पोह्यांचे पापड करणं अजिबातही कठीण नाही आहे, एकदम सोपं आणि झटपट आहे. योग्य प्रमाणामध्ये तुम्ही साहित्य टाकलं की एकदम चविष्ट आणि झटपट हे पापड बनून तयार होतात. आता यासाठी आपण एकसुद्धा थेंब तेलाचा वापरलेला नाही आहे किंवा मग लाटतानासुद्धा तेल वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही बघू शकता किती मस्त असे हे पापड आहे, ते खुसखुशीत आणि पाचपट फुलणारे, कढई पुरणार नाही एवढे हे पापड मस्त फुलून तयार होतात. चला, झटपट होणारी रेसिपी आहे आणि तुम्ही एक काय दोन तीन किलोचे पापडसुद्धा डोळे बंद करून हे पापड सहज आणि एकटं माणूस बनवू शकते एवढी ही सोपी रेसिपी आहे. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग तुम्ही बघितलेलंच असाल, तेलात टाकता क्षणाला हा पापड फुलून पाच पटीने तयार झालेला आहे. कढई पूर्ण नाही एवढा हा पापड एकदम खुसखुशीत आणि फुलून तयार झालेला आहे. आता या पापडांची रेसिपी कशी बनवायची हे तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण यामध्ये एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये पापड कसे बनवायचे आणि योग्य प्रमाणामध्ये साहित्य कसं टाकायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्ही हे पापड आहे ते एक किलोचे काय पाच किलोचे सुद्धा तुम्ही एकटा आणि सहजरित्या बनवू शकते. एवढी ही सोपी आणि झटपट रेसिपी आहे. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला, पोह्यांचे पापड बनवण्यासाठी आपल्याला इथे पोहे लागणार आहेत. आता हे पोहे कोणते घ्यायचे, तर आपण जे कांदा पोहे बनवण्यासाठी पोहे घेतो ना, तेच आपल्याला इथे पोहे घ्यायचे आहेत. आता हे पोहे आहेत ते अगोदर बाजारातून आणले की स्वच्छ असे साफ करून घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये जर एखादी घाण असेल तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे पोहे घेऊन भाजून घ्यायचं आहे. आता पोहे किती प्रमाणामध्ये घेताय हे इम्पॉर्टंट नाही आहे, तर याचं पीठ किती तयार होणार आहे हे आपल्याला मोजून घ्यायचं आहे. चला, आता जे आपण पोहे घेतलेले आहेत ते कढईमध्ये टाकलेले आहेत आणि त्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजताना एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की गॅसची फ्लेम आहे ती लो फ्लेम ठेवायची आहे आणि पोहे आहेत ते एकदम गरम किंवा मग कडकडीत गरम होईपर्यंत, थोडेसे कडक होईपर्यंत याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पोहे भाजताना अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याला करपू द्यायचं नाही आहे, लागू द्यायचं नाही, अजिबातही डाग न लागता हे पोहे आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजून म्हणजे काय, आपल्याला हे गरम करायचे आहेत किंवा मग कडक होईपर्यंत ह्याला आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. चला, पोहे भाजून झाले की गॅसची फ्लेम आहे ती बंद करायची आणि तशीच आपल्याला हे पोहे आहे ते कढईमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. थंड झाल्याच्या नंतर तुम्ही जर अशा पद्धतीने हाताने कुस्करून बघितलं तर ते पूर्णपणे चुरले जातात. म्हणजे याचा अर्थ जे आपण पोहे भाजून घेतलेले आहेत ते योग्य प्रमाणामध्ये भाजले गेलेले आहेत.
जर हे पोहे हाताने चुरताना चुरले नाहीत तर समजून जायचं की जे हे पोहे आहेत ते योग्य असे भाजलेले नाही आहेत, तर तुम्ही पुन्हा एकदा त्यांना भाजून घेऊ शकता. थंड झाल्याच्या नंतर हे जे पोहे आहेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि फाईन जेवढी फाईन आपल्याला पूड करता येईल तेवढे याचं फाईन पीठ किंवा मग याची पूड करून घ्यायची आहे. चला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी याची फाईन पूड किंवा मग याचं पीठ करून घेतलेलं आहे. पण आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये दळलेले आहे तर त्यासाठीच आपण हे पीठ आहे पोह्यांचं करून घेतलेलं ते एकदा आपण चाळून घेणार आहोत. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये हे पोह्यांचे पापड करत असाल तर तुम्ही गिरणीमधून दळून आणलेत पोहे तरीसुद्धा जमू शकतात. चला आता हे जे आपण पोह्यांचं पीठ करून घेतलेलं आहे ते चाळून घेऊया, जेणेकरून त्यामध्ये एखादा पोहा जर राहिलेला असेल तो आपल्याला सहजरित्या काढता येईल. आता हे पीठ आहे तर तुम्ही बघू शकता मी इथे चाळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडे थोडे तुकडे आहेत ते पोह्यांचे राहिलेले आहेत. आता हे पोह्यांचे तुकडे आहेत ते आपल्याला फेकून द्यायचे नाही आहेत, तर तुम्ही एकदा मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून अशीच त्याची फाईन पूड करू शकते किंवा मग हे पोहे आहेत ते थालीपीठ धपाटे बनवताना सुद्धा वापरू शकते. चला आता हे पोह्यांचं पीठ जे आपण चाळून घेतलेलं आहे ते एखादी वाटी किंवा मग कप घरातील कोणता तरी सेट करून घ्यायचा, त्यानेच आपल्याला हे पीठ आहे ते मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी पुढची आपण खिची घेणार आहोत किंवा मग पुढची जी प्रोसेस करणार आहोत ती एकदम करणं सोपं जाईल आणि योग्य प्रमाणामध्ये हे पापड आहेत ते तयार होतील. चला इथे जे आपण पीठ तयार करून घेतलेलं ते एक कप झालेलं आहे. त्याच प्रमाणामध्ये आपल्याला इथे हे सर्व मसाले घ्यायचे आहेत. तर आपण इथे मसाल्यांमध्ये टाकणार आहोत लाल मिरची पावडर, ओवा आणि जिऱ्याची पावडर, पापड खार आणि मीठ. बस आपल्याला एवढं साहित्य फक्त लागणार आहे आणि एकदम चविष्ट असे हे पापड आहेत ते तयार होणार आहेत. चला आता पापडांची खिची घेण्यासाठी कढई गरम करत ठेवलेली गॅसवरती मीडियम फ्लेमवरच ही कढई आहे ती गरम करत ठेवायची आहे आणि त्यामध्ये जे आपण पोहेचं पीठ मोजण्यासाठी कप किंवा मग वाटी घेतलेली आहे ती घ्यायची आणि त्याच कपाने किंवा वाटीने आपल्याला इथे सव्वा कप एवढं पाणी टाकायचं आहे. चला आता हे जे पाण्याचं प्रमाण आहे ना ते योग्य आहे, तरीसुद्धा जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही नंतर यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलं तरीसुद्धा जमू शकते. ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे की कसं ॲड करायचं पाणी ते. चला आता हे जे पाणी आपण घेतलेलं आहे सव्वा कप एवढं, त्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी टाकलेलं आहे एक चमचा एवढं लाल तिखट, अर्धा चमचा ओवा आणि जिऱ्याची पूड टाकलेली आहे. आता हा ओवा आणि जिरा आहे तो मी भाजून घेतलेला, अगोदर गरम करून घेतलेला आणि त्यानंतर याला मिक्सरमधून वाटून घेऊन त्याची पूड केलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे टाकायचा आहे अर्धा चमचा पापडखार आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना थोडंसं अंदाजाने कमीच टाका, जेणेकरून हे वालवणाचे पदार्थ असतात ते थोडेसे वाळल्याच्या नंतर खार होतात, त्यामुळेच आपल्याला रेग्युलर जे मीठ टाकतो त्यापेक्षा आपल्याला हे मीठ आहे ते थोडंसं कमीच टाकायचं आहे. चला आता हे मसाले आहेत ते टाकल्याच्या नंतर ह्या पाण्याला चांगली अशी आपल्याला उकळ काढून घ्यायची आहे. आता हे उकळ काढताना आपल्याला एकदा ढवळून घ्यायचं आहे.
उकळ आल्याच्या नंतर जे आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे पोह्यांचं ते यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे की जे पाणी आहे ते कडकडीत असं उकळ आलेलंच पाहिजे आहे, त्यानंतरच आपल्याला यामध्ये पीठ टाकायचं आहे. पीठ टाकल्याच्या नंतर चांगलं असं खिची घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यावरती थोडासा पाण्याचा शिंपडा मारायचा आहे. आता हे जे पाण्याचा शिंपडा मारलेला आहे ते थंडच पाणी आहे. जर तुम्हाला हे खिची घेताना हे पाणी जर कमी वाटत असेल तर त्यामध्ये थोडं थोडं कडकडीत असं गरम केलेलं पाणी टाकून हे पीठ आहे ते पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घेऊ शकताय. चला आता हे पीठ आहे ते चांगलं असं मिक्स झाल्याच्या नंतर त्याच्यावरती आपल्या पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आता हे झाकणसुद्धा आपल्याला लो फ्लेमवरतीच ठेवायचं आहे आणि साधारण दोन तीन मिनिटांसाठी हे झाकण आहे ते तसंच ठेवायचं आहे. आता हे खिचीवरती झाकण ठेवलेलं असताना आपल्याला एकदा दोनदा ह्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ही खिची आहे ती अजिबातही खाली लागणार नाही. दोन मिनिटांनंतर आपल्याला हे झाकण आहे ते काढून बघायचं आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती बंद करायची आहे. त्यानंतर त्याच्यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि दोन मिनिटांसाठी तसंच आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, आपण गॅसची फ्लेम आहे ती बंद केलेली आहे, फक्त त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे, जेणेकरून ही खिची आहे ती एकदम मऊ लुसलुशीत तयार होईल आणि अजिबात ही खाली लागणार सुद्धा नाही, करपणार सुद्धा नाही. दोन मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि जे खिची घेतलेलं पीठ आहे ते एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये किंवा मग जी आपल्याला मार्केटमध्ये काहीही सामान आणताना कॅरी बॅग मिळते त्यामध्ये टाकायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन तीन मिनटं चांगलं असं ह्याला मळून घ्यायचं आहे. हे पीठ आहे ते मळताना एकदम सॉफ्ट तयार झालं पाहिजे आणि त्यातील गाठी आहेत त्या पूर्णपणे आपल्याला मोडून घ्यायचं आहे. इथपर्यंत आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. मी इथे दोन तीन मिनिटांसाठी हे पीठ आहे ते चांगलं असं मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय जे आपण पीठ मळून घेतलेलं आहे ते किती सॉफ्ट असं तयार झालेलं आहे. अजिबातही हाताला पीठ चिटकलेलं नाहीये किंवा मग त्यामध्ये अजिबातही पिठाची गाठ तयार झालेली नाहीये. एकदम मस्त असं सॉफ्ट मऊ लुसलुशीत हे पीठ आहे ते मी मळून तयार केलेलं आहे. अशा पद्धतीनेच तुम्ही सुद्धा पीठ मळून तयार करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या पिठातून छोटे छोटे उंडे तयार करून घ्यायचे आहेत किंवा मग तुम्हाला जसा पापडाचा आकार पाहिजे आहे छोटा मोठा त्या पद्धतीनेच इथे हे उंडे आहेत ते तयार करायचे आहेत. थोडेसे मी इथे उंडे तयार करून घेतलेले आहेत आणि जे बाकीचं पीठ राहिलेलं आहे ते आपण तसंच कॅरीबॅगमध्ये पॅक करून साईडला ठेवणार आहोत, जेणेकरून हे पीठ आहे ते अजिबात कोरडं पडणार नाही. शेवटपर्यंत तसंच्या तसंच मऊ लुसलुशीत तयार राहील. आता हे जे पीठ आहे ते कोरडं पडलं तर अजिबातही पापड लाटता येणार नाही, योग्य असे पापड तयार होणार नाही किंवा मग लाटताना पापड आहे तो फाटण्याची सुद्धा शक्यता असते. चला आता जे आपण उंडे तयार करून घेतलेले आहेत, सुकं पीठ लावायचं आहे आणि त्याला हलक्या हाताने आपल्याला हे पापड आहे ते लाटून घ्यायचं आहे. आता जे मी उंड्याला पीठ लावलेलं आहे, जे आपण पोह्यांचं पीठ तयार केलेलं पापडांसाठी, तेच मी ते दोन चमचे साईडला ठेवलेलं तेच लावून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर ते लावलं पापड लाटताना तरीसुद्धा जमू शकते. चला हलक्या हाताने इथे पापड आहे तो लाटून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता मी एवढा असा इथे पापड आहे तो पातळ लाटलेला आहे. तुम्हाला शक्य होईल तेवढा हा पापड आहे तो पातळ लाटून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही पापड आहे तो पातळ लाटाल तेवढाच हा खुसखुशीत तळून तयार होईल. पापड लाटताना आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पापड हा पातळच लाटावा, अजिबातही जाड ठेवायचा नाही आहे किंवा मग एकसारख्या आकारामध्ये एकसारखाच लाटावा, एका साईडने जाड एका साईडने पातळ असा लाटून घ्यायचा नाही आहे, नाहीतर पापड आहे तो योग्य असा फुलून तयार होणार नाही. चला अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा किंवा मग जेवढं पीठ होतं त्याचे सर्व इथे मी पापड आहेत ते बनवून तयार करून घेतलेले आहे. आता हे पापड आहेत तुम्ही एकदाच बनवून तयार करून नंतर वाळत टाकू शकताय किंवा मग एक एक पापड लाटून तुम्ही वाळत टाकलात तरीसुद्धा जमू शकते. तुम्ही एकदाच पापड तयार करून वाळत टाकले तरीसुद्धा हे पापड आहेत ते एकामेकांना अजिबातही चिटकत नाही आहेत. आणि हे पापड लाटताना सुद्धा तुम्ही बघितलेलं असाल की किती मस्त असे हे पापड आहे ते न चिटकता तयार झालेले आहेत. आता याला आपण अजिबातही तेलसुद्धा लावलेलं नाही आहे, फक्त थोडंसं पीठ लावून हे पापड आहे ते लाटून घेतलेलं आहे. आता हे जे पापड आहे ते मी वाळवून घेतलेले आहे. चोवीस तासांसाठी मी हे पापड आहे ते फॅनखाली वाळवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त असे उन्हात न वाळवता हे पापड आहे ते तयार झालेले आहेत. चला पापड बनवताना अजिबात ही पापड आहे तो चिटकलेला नाही आहे किंवा मग वाळवल्याच्या नंतर सुद्धा अजिबात ती फाटलेला नाही, इथपर्यंत हा पापड आहे तो योग्य प्रमाणामध्ये तयार झालेला आहे. आता हा पापड आहे तो आपण तळून बघूया. तर तळण्यासाठी जे आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे ते सुद्धा योग्य प्रमाणामध्ये गरम असणं गरजेचं आहे. जर तेल कमी गरम असेल तर अजिबातही पापड आहे ते फुलून तयार होणार नाही. त्यासाठीच आपल्याला अगोदर तेल आहे ते कडकडीत असं गरम करायचं आहे, त्यानंतरच त्यामध्ये आपल्याला पापड टाकायचा आहे. आणि तुम्ही बघू शकताय पापड टाकता क्षणाला एकदम मस्त असा पाच पटीने फुलून तेलावरती हा पापड आलेला आहे आणि तुम्ही यावरूनच समजू शकता की ते मस्त असे पापड आहेत ते तयार झालेले आहेत. आणखी एक मी तुम्हाला पापड तळून दाखवलेला आहे आणि तो सुद्धा तुम्ही बघू शकताय पाच पट्टीने फुलून कढई पुरणार नाही एवढा हा फुलून तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी इथे थोडेसे पापड आहे ते तळून घेतलेले आहेत आणि इथे जे आपण पापड तळून घेतलेले आहेत ते फक्त चारच पापड आहेत, तरीसुद्धा तुम्ही बघू शकता की तिथं ताट आहे ते पुरत नाही आहेत या पापडांना, फक्त चार पापडांनाच हे ताट पुरत नाही. तुम्ही यावरूनच अंदाज लावू शकता हे पापड आहे ते किती खुसखुशीत आणि योग्य प्रमाणामध्ये तयार झालेले आहेत. चला, मस्त असे हे पापड आहेत ते तयार झालेले आहेत. आता यामध्ये जे आपण टिप्स सांगितलेले आहेत, छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्या जर तुम्ही फॉलो केल्यात तर असेच योग्य प्रमाणामध्ये वर्षभराच्या साठवणुकीसाठी हे वाळवणातला हा तिसरा पदार्थ तो म्हणजे पोह्यांचे पापड तुम्ही योग्य प्रमाणामध्ये बनवून तयार करू शकता. आता हा पापड तळल्याच्या नंतर एकदम खुसखुशीत तर झालेला आहे आणि तेलकटसुद्धा राहिलेला नाही. मस्त खुसखुशीत पापड आणि तेलकट न राहणारे पापड एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि खिची घेताना किंवा मग पीठ मळताना अजिबातही कुठेही आपण या पापडांमध्ये एक सुद्धा थेंब तेलाचा वापरलेला नाही आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पापड बनवण्यासाठी आपल्याला कोणतीही पूर्वतयारी करण्याची गरज लागत नाही. झटपट असे हे पापड आहे ते तुम्ही एक काय पाच किलोचे सुद्धा सहजरित्या एकटं माणूस करू शकते, एवढी ही सोपी रेसिपी आहे. चला, ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत आणि यापुढे देखील करणार आहोत, तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला, आणखी एक अशाच वाळवणाच्या रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.